नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रेशन धान्य मिळण्याकरिता भरावा लागणारा ऑनलाईन अर्जामध्ये शिथिलता आणावी. माजी नगरसेवक मनोज साळुंखे. इचलकरंजी शहर हे कामगार वस्तीचे असून या ठिकाणी एकूण लोकसंख्याच्या नव्वद टक्के नागरिक आपला उदरनिर्वाह मोलमजुरी करून करतात. यातील फक्त दहा टक्के लोकांनाच रेशनवरील स्वस्त धान्य मिळते. उर्वरित नागरिकांचे रेशन कार्ड असूनसुद्धा धान्य मिळत नाही. सध्या पुरवठा कार्यालयात इचलकरंजी शहरासाठी चारशे इष्टांक मंजूर आहे, पण नागरिकांना ऑनलाईन पद्धतीने धान्य चालू करण्यासाठी मंजुरी द्यावी लागते. ही ऑनलाईन प्र प्रक्रिया किचकट असून यामध्ये त्रुटी आहेत. त्यातच वारंवार सर्व्हर डाऊन असल्यामुळे ही ऑनलाईन पद्धत नागरिकांना गैरसोयीचे झाले आहे. जर या ऑनलाईन पद्धतीमध्ये शिथिलता आणल्यास नागरिकांना ऑनलाईन फॉर्म भरणे सोपे जाईल व शहरासाठी असलेला धान्य कोटा लोकांना उपयोगी पडेल. त्या कारणाने रेशन धान्य मिळण्याकरिता भरावा लागणारा ऑनलाईन अर्जामध्ये शिथिलता आणावी, अशा आशयाचे निवेदन पुरवठा कार्यालय इचलकरंजीचे पुरवठा अधिकारी पोळ मॅडम यांना देण्यात आले. त्याचबरोबर सुनील शेरखाने, अप्पर तहसीलदार इचलकरंजी, तसेच संजय तेली, निवासी उपजिल्हाधिकारी यांनाही निवेदन दिले. यावेळी माजी नगरसेवक मनोज किसन साळुंखे, विणकर संघटना प्रदेश अध्यक्ष सुनील मेटे, संघायो सदस्य महेश ठोके, सतीश बसमे, हुसेन मुजावर, ओमकार जाधव, शेखर भंडारी, भागवत जावीर, राजू सय्यद, शंकर येरगट्टी, संदीप गवड, प्रभाकर बावणे, रवी भांडे, पंकज तिप्पे असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.